नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज मध्ये आपले स्वागत. श्रीरामपूरमध्ये मध्यरात्री घडलेली ही घटना केवळ गुन्हा नाही तर शहराच्या सुरक्षितेवर घाव आहे. रात्री बारा पंचावन्न सुतगिरणी फाट्यावर कालिका हॉटेल समोर दोन तरुण जेवायला थांबतात आणि अचानक रक्ताचा वर्षाव होतो. चॉपर, कोयता, रॅकेट, हातात शस्त्र आणि डोक्यात हिंसक इरादा. अभयवर चालतो एकामागोमाग एक जबरदस्त घाव. अभय सध्या गंभीर अवस्थेत कामगार रुग्णालयात आणि त्याच्या तोंडून निघतंय थेट आरोपाचं वादळ. राहुल चिंतामणी, निलेश लांबोळे, अशफाक जहागीरदार आणि आणखी अज्ञात दोन इसम. एक दीड वाजता अभयच्या आईला फोन येतो आणि आईच्या काळजाला कोसळते आभाळ. तीच आई आज बोलते, न्याय हवा नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू. श्रीरामपूरमध्ये काय सुरू आहे? अशा भर रस्त्यातले जीवघेणे हल्ले होत असताना पोलीस फक्त पाहत आहेत का? उत्तर पाहिजे आणि न्याय तात्काळ हवा, कारण उद्या हल्ला कोणावर होईल हे कोणालाच ठाऊक नाही. पोलिसांना जागा करा, शहराला वाचवा. पाहुयात. श्रीरामपूरमध्ये रक्तरंजित मध्यरात्र. श्रीरामपूर शहर पुन्हा एकदा रात्रीच्या अंधारात रक्तरंजित थरार अनुभवत आहे. रात्री एकच्या सुमारास अभय आणि त्याचा मित्र जेवणासाठी सुतगिरणी फाट्यावरील कालिका हॉटेल इथे गेले असता अचानक काही गुन्हेगारांकडून चॉपर, कोयता आणि रॅकेट या धारदार शस्त्रांनी जबरदस्त हल्ला झाला. गंभीर जखमी अभयला अंगावर आणि डोक्यावर मार लागून तो कामगार हॉस्पिटलमध्ये उपचारांतर्गत आहेत. पूर्ववाद नाही, अभयने जखमी अवस्थेत स्पष्टपणे सांगितले, या लोकांशी आमचा अगोदर काहीच वाद नव्हता. हल्लेखोरांची नावे राहुल चिंतामणी, निलेश लांबोळे, अशफाक जहागीरदार, दोन अज्ञात इसम असे अभयने सांगितले. रात्री दीड वाजता अभयच्या मित्राचा कॉल येताच आईचे शब्द थरारले. ती धुडकसून घाबरलेली होती. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना तिने विचारले, श्रीरामपूरमध्ये काय सुरू आहे? जीव धोक्यात आले तरी पोलीस दाखवतात काय? तिने प्रशासनाला घणाघातक इशारा दिला, न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू. श्रीरामपूरमध्ये काय होत आहे? भर रस्त्यावर चालू आहेत जीवघेणे हल्ले. पोलीस का निष्क्रिय? दोषींवर कारवाई का उशिरा? नागरिकांचा भीतीपूर्व आक्रोश वाढतोच आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी वैष्णवी हजारे.
तुमचं नाव?
माझं नाव अभय दिलीप भाट.
अं, काय झालं होतं रात्री?
रात्री आम्ही एक वाजता एक ठिकाणी सुतगिरणी फाट्यावर जेवणासाठी गेलो होतो. त्या ठिकाणी आम्ही जेवण करत असताना तिथं निलेश लांबोळे, राहुल चिंतामणी, अशफाक जहागीरदार हे तिघं ऑलरेडी व इतर दोघं जण ऑलरेडी होते. आम्ही जेवण करत बसलो होतो. मी आणि माझा मित्र होता सागर मलिक.
काही या बागाबागीवरून त्यांनी डायरेक्ट आमच्यावरती चॉपरने हल्ला केला, वार केला, कोयत्याने वार केला.
अ, तुमची काही पहिली दुश्मनी आहे का?
काहीच नाही.
अ, किती वाजता झालं हे?
रात्री एक वाजता.
अ, तुमच्या संघ जे भाऊ होते तुमचे दुसरे अ, मित्र, अ, त्यांना पण काही लागलंय का?
मित्र आहे माझा तो. हो. नाही, त्यांच्यावर पण हल्ला झाला, पण त्यातून ते वाचले.
अ, त्यांच्याकडे असं जे हत्यारं होते ते कोणकोणते हत्यारं होते आणि कशा कशाने तुम्हाला मारहाण झालेली?
चॉपर होता, कोयता होता आणि अजून काही एवढं रॅपिड मार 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 झाली त्यामुळे काही दिसलं नाही.
अ, ज्यांना तुम्ही ओळखता त्यांची सगळ्यांची नावं सांगू शकता का?
हो, निलेश लांबोळे, अशफाक जहागीरदार, राहुल चिंतामणी आणि अजून दोघं जण होते, त्यांचे नाव नाही माहिती मला.
हं. तुमचं सामान काय काय लुटलं असं तुमचा जो आरोप आहे तो काय आहे नेमकं?
माझ्या खिशा हातामध्ये अंगठ्या होत्या दोन केळाच्या, गळ्यामध्ये चैन होती व खिशामध्ये कॅश होती. ते मला त्यांनी काढून घेतलं, लुटलं मला.
काढून घेतलं, लुटलं तुम्हाला.
हो, आणि मारहाण केली. चॉपरने माझ्यावरती तो वार केला.
रात्री साधारण दोनच्या दरम्यान मला फोन आला की अभयला खूप मारहाण झालेली आहे. आम्ही अतिशय गडबडून गेलो, आम्हाला काही सुचेना. आम्ही रात्री ताबडतोब कामूर हॉस्पिटलला आलो. त्या ठिकाणी अतिशय रक्ताच्या थावळ्यात माझ्या मुलाला बघून मला खूप अस्वस्थ झालं, रडायला आलं की आज एवढा मोठा त्याच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. आणि आईवडिलांना वाटतं आहेत मुलं बाहेर आहेत, काही कामानिमित्त गेलेले आहेत, परंतु अचानक असं जर माझ्यासमोर आलं आणि एवढं ते त्याचे कोण होते, त्यांनी मला आलं सांगितलं की निलेश लांबोळे, राहुल चिंतामणी आणि आशफाक जहागीरदार आणि काही अजून दोन मित्र होते त्याच्याबरोबर. तर आज ह्या हे कोण असतील त्यांनी जर असं त्याच्यावर प्राणघातक हल्ला केलेला आहे तर हे शासनाला घाबरतात की नाही घाबरतात? आज ही परिस्थिती काय चालली, आपल्याकडे दुसरा बिहारच होतोय की काय? आज पालकांनी शाश्वत राहावं की नाही राहावं आपल्या पाल्याच्या बाबतीत? म्हणजे आज कोणी सुरक्षित नाही. आज आपण म्हणतोय की शासन तुमच्या दरबारी, परंतु हे जर परिस्थिती बघून मला तरी वाटतं की प्रत्येक पालक भयभीत झालेला आहे की मुलाला कुठे पाठवावं किंवा नाही पाठवावं. आणि अशा या परिस्थितीमध्ये योग्य तो न्याय मिळावा अशी मी शासनाला विनंती करते आणि त्वरित त्यांच्यावर कारवाई व्हावी.
मी मुलाची आई आहे आणि माझ्या मुलाला न्याय मिळायला पाहिजे. त्याला न्याय जर नाही मिळाला तर आम्ही सगळ्या लेडीज आर पी आयच्या रोडवर उतरणार आहे. कृपया माझ्या मुलाला न्याय मिळायला पाहिजे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.